वारंवार सांगतात त्यांची SIT चौकशी लागावी.
मी सांगितलं विरोधक, हे बघा एक लक्षात घ्या, सत्ताधारी विरोधक मला काय घेणं देणं नाही, कळालं का? जर तू कोण ज्या संपूर्ण जे कोण असतील, सत्ताधारी असू दे विरोधक असेल, यांच्या कुटुंबाबरोबर झाली असते तर काय केलं असतं? बोलले असते का? मग त्या ज्यांच्या कुटुंबाला ज्या परिस्थितीला सामोरं जायला लागतं, प्रत्येक गोष्टीत मी स्वतःला त्यांच्या ठिकाणी समजून काय म्हणून मी बोलत असतो. गोळ्या घालून मारण्यापेक्षा ना ते फार सहज झालं. ह्या लोकांना आहे ना जनतेत सोडायला पाहिजे, जनतेने त्यांचे फार त्यांना तुडून मारलं पाहिजे.
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे 1, 2 आणि 3 गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स, सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.